आज वारूळ पूजनाचा दिवस होता. आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे. निसर्गाच्या अंगाखांद्यावर खेळूनच इथल्या मानवाचे जीवन व्यतीत होते. साप किंवा नाग हे शेतकऱ्यांचे मित्रच असतात. शेतीला हानिकारक असलेल्या जीवांना ते संपवतात. महाराष्ट्रात ठिकठिकाणी नागदेवतेची पूजा केली जाते. पूर्वी घरांना शेणामातीने सारवलेल्या भिंती असायच्या. त्यावर महिला भगिनी नागदेवतेची प्रतिमा काढायच्या व त्याची पूजा करायच्या. आता सिमेंटच्या भिंती आल्या आहेत, तरी आजही कागदावर का होईना नागदेवता काढून त्याची पूजा केली जाते. विविध भागात विविध पद्धतीने नागदेवतेचे पूजन केले जाते. लातूर जिल्ह्यात आणि इतरही काही जिल्ह्यात आजचा दिवस भावाचा उपवास म्हणून लहान थोर सर्व महिला भगिनी हा उपवास धरतात. नागदेवतेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. भारतीय संस्कृतीतील प्रत्येक सण हा काही ना काहीतरी संदेश देण्यासाठीच आपण साजरा करतो. हे नागदेवता, माझ्या सर्व शेतकरी भावांचे आणि बहिणींचे रक्षण कर. शेतात त्यांना रात्री बेरात्री फिरावे लागते. त्यांना कधी त्रास देऊ नको. त्यांच्या जीवावर कधी उठू नकोस. सर्वांचं रक्षण कर.